तर वाजलेत साडेसात आणि सात वाजता यांचा फोन आलेला कराटे क्लासला पाठवायला गौरांशला. तर त्याला पाठवलं आणि झोप झोपत होते मी, पण आता काय बोललो झोप येत नाही आणि आज शेवटचा गुरुवार आहे, तर गपचूप उठते, बेडावर त्याने आंघोळ करून घेते, कारण हे आठ वाजेपर्यंत येतील आणि मग हे सुद्धा आंघोळीला जातील, त्याच्या अगोदर मी आंघोळ करून घेते. बोललो पटकन चला.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. सात वाजता उठलेले तेव्हापासून चालू आहे. लादी वगैरे पुसून झाल्या, झाडू वगैरे मारून गौरांची सुद्धा यांनी आंघोळ केले. आता बसवला आहे त्याला, लेच डोकं फिर करतोय. वाजले दहा, दहाला अजून दहा मिनटं आहेत, पण माझी तयारी झालेली आहे आणि पटकन मांडून घेते मी आता, कारण होईल आज लवकर होईल. लवकर उठायचा विचार केलेला. जसं तुम्ही स सकाळी बघितलं की सात वाजता उठले, याला सोडला आणि परत झोपायला आले, पण झोप नाही आली. त्याच्यामुळं मग तयारी आता नंतर करणार. केस वगैरे धुतलेली आहेत, आता बाकीचं नंतर. पहिला मी पूजा मांडून घेते आणि मग बाकीची तयारी करून घेणार. तर चला पूजा मांडायला नको, चला पावडर टिकली करून घेते आणि मग पूजा मांडते. चलो तयारी झाले, आता पूजा मांडायची, केस वगैरे नंतर.
शक्ती अगम्य शुभ
Dot. Mint.
मातुलंगा पदाके रूपिणी तुलसी नाटक वाटी पीयूष पाणी माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी शशकर्णा राजस मदनाची जननी.
Bat. Mint.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म.
Ton. Ton.
जय देवी जय देवी तारा शक्ती अगम्य शोभस्का गौरी.
Ton. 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 Ton.
सांख्य मंत्री प्रकृती निर्गुण निर्धारी Gayatri गिरिजा निगमा संसारी प्रत्येक देवाती धर्माचारी.
Badminton. Ko. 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 Ko.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म.
Ko.
जय देवी जय देवी अमृत भरते सरते अगदुरते वारे मारी दुर्गा असुरा भवतुस्तरतारी वारी माया परम फलमत परिहारी हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी.
Yo.
जय देवी जय देवी जय Mahalakshmi वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म.
Bat कुठे? Badminton bat. Bat. मम्मी बॅट कुठे?
जय देवी जय देवी चतुरानने चित्कर्माच्या होरी क्रिया असतील माते माझ्या निर्भारे कुसोनी चरतरणी पदसोन्नी क्षारे मुक्ती शरणागर सीतागर बारे.
बॅट. बॅडमिंटन कुठे? बॅडमिंटन बॅडमिंटन कुठे? बॅडमिंटन कुठे आहे?
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे.
जय देवी जय देवी. आरती कर.
उन्हाळी झाकण म्हणून दीदी सोड.
पकड नीट.
उन्हाळी झाकण म्हणजे दिला आणवळे गाडी मत किरा.
हा चला पाया पड. डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक,
जे देव बाप्पाचं खाऊ ये खाऊ.
डोकं टेक. तू तुला सांगते ना ते नाही करत.
मला दे बॅडमिंटन, बॅडमिंटन मम्मी दे ना. मी नुसतं आज काय हाताने खेळू का?
राहू दे ते, ठेव.
बॅडमिंटन दे ना.
काय नको घालवायला, शांत राहा.
दे. मी नाही घालवलं.
खिचडी खाल्ली आईंनी बनवलेली उपवासाला. आणि आता गौरांशला घेऊन चालले स्कूलमध्ये. वाजलेत सव्वा बारा. ए तर चलो जाते आता, सोडून येते पटकन त्याला. आशा वा बाजूला वा जरा. हे बघा कोण म्हणले कोलगेट. मस्त मस्त. बोल, बोलशील ना? आ नाही तर जाऊन गप्प बसशील, मग नंबर नाही येणार. आणि यो माकड <laughs> I D card घाललेला माकड. <laughs> जावा शेतकरी गेला नांगरायला. शेतकरी धोका खेळायला गेला. आली गौरांशला सोडून आणि आता भूक लागली मला, तर जेवून घेते मस्तपैकी. मिरची मिरची तळले, फोडणीचं भात, थोडीशी भाकरी आणि वांग्याचं भरीत. चला जेवायला. चला संध्याकाळच्या जेवणाची तयारी इकडं आता बेरडा साफ करते. देवी इथं आता गाजर हलवा होईल, तर वरीचे तांदूळ आणि पावट्याची भाजी, वरण टाकते आता.
तू काय टाकतेस आता? पहिला मला दूध गरम करू दे बारका बारीक.
जेवणाला सुरुवात.
वल ना पाण्यातच टाकून ठेवतो, नाही तर काळे पडते.
सोनू हात कापेल. आता जा खेळ जा.
ये इथं घासायला. हे गौरव पाटील.
ए गौरांश खेळ जा आता.
इथं तिथं नाही घासायला, ते सोलायचं नाही घासायला.
संगू आला असेल बघ जा.
इथं ते. ए, मला नाही सोलायचं. जा बाबां बाबांना बोल, तुमचा फोन वाजतोय.
चला तयारी करून बसलेला होता मी मस्त, कारण बायका चालू झाल्यात आणि आमच्या अगोदर गौरांच्याच जातोय बोलवायला. त्याच्याच फ्रेंडच्या मम्मी आहेत. तर आई आता पावडर टिकली करतील. माझे झालेले थोडा छोटासा गजरा घातलेला आहे. आता जायचं आहे एका काकींकडं, तर आमच्यासुद्धा इथं येणार आहेत. सगळं इथं काढलेलं आहे आणि हे असं वाण आहे. मी या प्लेट घेऊन आलो. ही एक आहे आणि कागदातनं काढून टाकावं लागतील. हे आहे का तसं वाण आहे मुलींचं. आता नंतर मुली तर काय अजून आलेल्या नाहीत, तोपर्यंत बायकांचं होऊन जाईल. धावपळ धावपळ जेवणसुद्धा झालेलं आहे. आता फक्त भात बाकी आहे. वरण भात, पावट्याची भाजी आणि वरी तांदळाची खीर, गाजरचा हलवा, असं सर्व झालंय. आई अजून एक स्टूल आणला पाहिजे का बसायला? बसून वांद्या
बसून
म्हणजे बसवायची बायकांना, तो स्टूल आणला पाहिजे. ते छोट्या स्टूलवर जरा बसायला बायकांना जरा प्रॉब्लेम होतो.
त्याच्यावर ना टावेल टाकू.
ते कुंकू बोललं तर जरा कपाळ भरतो, तो मला बिलकुल आवडत नाही. आता माझ्या इथं इथं मगाशी सगळं टिकली दिसत नाही. आता आता काय होतंय काय माहिती. बायकांना सांगायला लागेल जरा इथं लावा खाली, नाही तर टिकलीवरच लावतात. दाखवायला पाहिजे होतं. हे कानातलं पडलंय एक देवीचं कुठं. चला बाबा काकींकडे आलो आम्ही पहिल्यांदा. आम्ही नाही, मी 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 पहिल्यांदा आले. भाभी पण पहिल्यांदा आला ना?
हा, पहिल्यांदा आली.
भाभी पण पहिल्यांदाच आलाय.
बसा.
सांगितलं नाही जरा, मी आली नसती.
कसं आहे, शेवटच्या पंचवीस डिसेंबर होता, मला टाइमच भेटत नव्हता ना.
हा हा हा.
तो त्या दिवशी कस्टमर नाही आले, लगेच पडाले.
मला
मी बोलू कोणाला सांगायचं एक
फोटो बरोबर सध्या धावपळच चालू आहे हो
दिसतात की नाही काय माहिती काकी.
हा ती अडक शंभरला पाव किलो असते, मला शंभरला अर्धा किलो
भाभी, माहिती आहे. आता काल गेलेली सासूकडे.
झाली बाबा माझी इच्छा पूर्ण
होय का, बरं आहे मग.
जास्त
तुमच्या घरी यायची.
बरं आहे मग, चांगली भेटले.
आणि घा घाटी मसाला ती शंभरला पाव, सगळं चांगलं.
मला तोच मसाला पाहिजे होता आणि तो हिरवा मसाला पाहिजे होता,
छान आहे पण असं खुल्लं खुल्लं.
एवढं तिखट, एवढं मस्त ना.
माहिती आहे मला. तोच मसाल्यासाठी मी म्हणून तर मी बोलली, मला सांगितलं असतं तर निदान मी पैसे दिले असते.
जाऊ नका. चला येणार आहे बायका
बघू आता कोण आता आता राईट.
इकडच्या घरी चौघी चौघी.
हा या चौघी तर जे येतील त्यांना द्यायचे, नाही तर मग
फळ द्यायचा मग
हा हा केळं
फळ द्यायचा. आता खूप खूप बायका झाल्या, खूप पोरी सुद्धा पुजून झाल्या. मला काही व्हिडिओ घ्यायला भेटले नाही बिलकुल. एका साईडला द्यायचं, एका साईडला. अयो कंबर गेली. बायकांचं अजून मांडूनच नाही झालं, सात वाजले जाईल. मेन गोष्ट तर ही आहे, आमचं मांडून पुजून झालेलं आहे. मांडून तर आमचं सकाळीच झालंय.
तरी प्रगती साईडला आता त्या ही नाही आहे
आता जेवायचं कोण?
गॅसवाले दोघी त्या
हां अय्यो, आता बायका दरवर्षी वाढतात. मला पण अशी भूक लागली आता डेंजर.
सात साडेसात नाही नंदिनी, मला नाही वाटत नंदी नंदिनी येईल म्हणून.
बरोबर मी बनवलं ते, बरोबर बनवलं मी ते.
का? हा
पाहिजे असेल तर बायकांना देऊन टाकायचं आता. वरीचे तांदूळ मस्त गोड गोड. पोरींना इथंच खायला लावलं मी.
हा
मला जाऊ दे, जेवण नाही आता द्यायचं एकादशीमुळं, तर वरीचे तांदळाचं बनवलेलं मग पोरींना खावा इथं. राजश्री ताई बोलतात बोलतात जाऊ दे हो घरी खायला. बोललं राहू दे इथं खाऊ दे, आम्हाला पुण्य लागू दे. मग खाल्लेलं उलट त्याने इथं चांगलं ना काय, मग खाल्लं पोरींनी, हिने पण खाल्लं.
चांगलं असतं. हा.
चलो मंडळी, वाजलेत साडे सव्वा नऊ आणि अजून आमच्या इथं बायका चालूच आहेत. म्हणजे मी काढलं बाबा साडी बिडी, आईनी घातले, कारण आई पुसतात बायकांना, त्याच्यामुळं आई आहेत. अजून अजून दोन बायका यायच्या आहेत तर त्या आता येतील. आणि हे एक काम दिलेलं मी यांना, असं तर सांगते आजच्या ब्लॉगमध्ये की जंक फूड आणि हेल्दी फूड बनवणार आहे उद्या गौरांशला.
तर त्यासाठी इथं लावायचं आहे. स्टॅपलर घरात भेटतच नाही, कुठं गेला आहे तर टॉम टायमावर. तर आता माझ्याकडं थोडेफार चित्रसुद्धा आहेत, ते चित्रसुद्धा लावेल मी. आणि पालेभाज्या वगैरे जरा मला ओरिजिनलच लावायच्या होत्या, पण उद्या मी घरात असते तर लावलं असतं, उद्या घरातच नाही, मेन प्रॉब्लेम तो झाला आहे. तर आता हे चिप्सचे पॉकेट वगैरे आहेत ते आता लावून घेते, तर टेपनेच लावून घेते आता, स्टॅपलर नाही तर. तर हे काम माझं अजून बाकी आहे. एवढं कंटाळा आला आहे ना, लयच बेकार कंटाळा आला. आता अशी भांडी घासून झाली, आता आईसुद्धा पूजन चाललं आहे. अजून गाजर हलवा खायचा आहे मस्त. दोघींनी मिळून आम्ही मस्त जेवण वगैरे बनवलं. आणि मग जे लागलो ना, जे बायका इकडं जा तिकडं जा, बायका आल्या पोरी आल्या, काय व्हिडिओ शूट करायलाच भेटला नाही मला. जाऊ दे आता मी हे करून घेते पटकन आणि मग बघूया काय होते. चला मी दाखवते कसं बनवलं आहे. उचला आता, उचलायचं तेवढं कष्ट घ्या. हे बघा, हे असं बनवलेलं आहे. आणि यांचा याच्यामध्ये को काय म्हणतात एक पण पर्सेंटचा हात नाही आहे बनवण्यामध्ये, नुसतं चिटकवायचं होतं तरीसुद्धा चिटकवलं नाही. काय बोलायचं, ठेवा आता.
हे हे दाखव दाखव इकडे बघ, इकडे दाखव. हे हे कोणी केलं हे?
अ वा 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 वा, ते मखाण्याचं एक गोल कापलंय तेवढं, वा छान.
हा मग मखाण्याचा गोल, मखाण्याचा गोल तर गोल, मखाण्याचा गोल तरी कापला ना मी.
हम्म. अजून टोपी बनवली, आता मी त्याला कलर मारलाय. आता रात्रीच मला ते जरा सुकल्यावर त्याच्यावर लिहायचं आहे. आणि थंडेची बॉटल शोधायची आहे मला एक छोटीवाली. थोडीशी जागा आहे तिथं काहीतरी चिटकवायचं आहे.
लारू संपवयो.
काय अनहेल्दी असते ते आता, काय पिझ्झा आईस्क्रीम, आता ते चित्र बघते जरा. हां, आणि वाजले ते म्हणजे साडे दहा वाजायला आले.
दे वीस रुपये चोकोबार आणि तो त्याचा चिटकव.
हां चला बाबा, आजचा व्लॉग इथंच एंड करतो.
चोकोबार मी खाता एक ते एक तो चिटकव ना.
I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करू करू नका बोलते. <laughs> आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आज दाखवायला काय म्हणतात, उद्या दाखवायला भेटणारच नाही मला, त्याच्यामुळे आजच दाखवून घेतला. आता बघू, भाऊंना सांगेल फोटो बिटो काढा गौरांचे, तो बनेल तेव्हा. तर चला भेटू उद्या, बाय.